हाय फ्रेंड्स, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आज मी काय आणखी ब्लाऊज शिवलेले आहेत तेच मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर हे सगळे फोर टक्समधले आहेत. तर हे चार ब्लाऊज आहेत. तर बघा, हा बघा पाठीमागं गोल गळा घेतलेला आहे, पुढून हा प्रिन्स कट ठेवलेला आहे, पुढून हा प्रिन्स कट आहे, बघू शकता. खूप सुंदर असा प्रिन्स कट शिवलेला आहे हा. ते फोर टक्स आहे, जवळून दाखवते. आणि स्लीव्ज आपण इथं पफ स्लीव छोटी गोपी भाई म्हणलं तरी चालेल, त्या प्रकारे शिवलेले आहे. तर हे एकाच कस्टमरचे आहेत आणि चार ब्लाऊज होते त्यांचे. तर काटापदराचं एक आणि हे सिम्पलवाले तीन. तर हा पण बॅकमध्ये सेम तसाच आहे ब्लाऊज, हा सुद्धा फोर टक शिवलेला आहे, पाठीमागून गोल गळा आणि स्लीव्ज बघा इथं गोपी भाऊसारख्या स्लीव्ज केलेल्या आहेत ह्या, बघू शकता. स्लीव्ज खूप सुंदर असे हे स्लीव्ज झालेले आहे. त्याच्यानंतर हा पण एक ब्लाऊज आहे, गोलच गळा आहे याचासुद्धा आणि पुढून असा फोर टक्स आहे. आणि स्लीव्ज बघा इथं गोपी भाऊसारखे स्लीव्ज आहे, बघू शकता, मस्तपैकी लेस वगैरे लावून. तर गोपी भाऊसारखी ही स्लीव्ज झालेली आहे आणि फोर टक्स आहे, पूर्णतः फोर टक्स हा ब्लाऊज आहे. तर असेच छानसे ब्लाऊजचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि तुम्हाला जो मी ब्लाऊज दाखवला होता ग्रीन कलरचा, तर त्याला असं नेट लावलेलं आहे. तुम्हाला म्हणलं नाही का लेस लावायची राहिली आणि नेटचा कपडा ह्याला माझ्याकडे नव्हता, तर मी हा अवेलेबल करून इथं लावलेला आहे. पुढून आहे तसाच आहे हा प्रिन्स कट आणि फक्त आपण इथं नेटचा कपडा वापरलेला आहे. स्लीव्ज बघा, बेल स्लीव्जसारखे स्लीव्ज आहे त्याच्या. तर हे ब्लाऊज डिझाईन तुम्हाला कशी वाटली हे पण मला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर हे बघा सगळं ब्लाऊज डिझाईन आहे. तर हे कस्टमरनी सजेशन केलं होतं मला असंच की असं फक्त प्लेन कापड लावा तुम्ही, बाकीचं काय असेल तर बघू. तर हे त्यामध्येच झालेलं आहे. असे छान छान ब्लाऊजचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
तर हे सगळे कस्टमाइजच आहेत, जसं कस्टमरने सांगितलं तसे शिवलेले आहेत आपण. बाकी काही नाही. कसे वाटले हे ब्लाऊज?